नमस्कार मित्रांनो, पुण्यातील प्रसिद्ध गणपती मंदिरांपैकी एक मंदिर असलेलं दशभुजा गणपती मंदिर आपल्याला माहिती आहे का? चला तर आज या गणपती बाप्पांचं दर्शन घेऊयात आणि या मंदिराचा सुंदर असा इतिहास जाणून घेऊयात. अगदी रहदारीच्या ठिकाणी असलेले कर्वे रोडवरील हे मंदिर पेशवेकालीन आहे. या गणपती बाप्पांची कथा अशी की पेशव्यांचे एक सरदार हरिपंत फडके यांनी आपल्या जागेमध्ये खोदकाम सुरू केले, तर विहीर खोदताना या गणपती बाप्पांची सुंदर अशी मूर्ती त्यांना मिळाली. ही मूर्ती आपण बघू शकतो उजव्या सोंडेची आणि दशभुज असलेली ही मूर्ती आगळी वेगळी आहे. देवांच्या मांडीवरती रिद्धिदेवी आहेत. खरं तर या गणपती बाप्पांचं रूप शाक्त संप्रदायानुसार वल्लभेश गणपती बाप्पांचं रूप आहे, म्हणजे ज्यामध्ये दशभुज गणपती असतात आणि मांडीवरती शक्ती असतात. हरिपंत फडकेंनी गणपती बाप्पांचे मंदिर बांधले, यांची स्थापना केली आणि त्यानंतर पेशव्यांच्या लग्नामध्ये हे मंदिर त्यांनी त्यांना आंधन दिले. तर उजव्या सोंडेचे दशभुज असलेले हे गणपती Bappa पुण्यातील अनेक लोकांचे मुख्य श्रद्धास्थान आहे. चतुर्थीला इथे मोठ्या प्रमाणात गर्दी होते आणि भक्तांना गणपती बाप्पांची प्रचिती येते. आजही भक्त लोक इथे जे नवस करतात तर ते नवस इथे पूर्ण होतात. तर असे हे पुण्याच्या रहदारीच्या ठिकाणी असलेले गणपती बाप्पांचे पेशवेकालीन मंदिर, ज्यामध्ये गणपती बाप्पांची दशभुज मूर्ती आहे, हे आपण बघायला नक्की विसरू नका. इथे जा, गणपती बाप्पांचे हे दिव्य स्वरूप बघा आणि आपल्यालाही गणपती बाप्पांच्या कृपेची अनुभूती आल्याशिवाय राहणार नाही. ganpati bappa morya, मंगलमूर्ती Moraya.